नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या स्टोरी टॉकवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक ऐतिहासिक दस्तऐवज, हैदराबाद गॅझेट म्हणजे काय, याचा इतिहास, महत्त्व आणि आजच्या काळातील उपयोग. परिचय. हैदराबाद गॅझेट म्हणजे हैदराबाद संस्थानामध्ये प्रसिद्ध होणारे अधिकृत सरकारी प्रकाशन. जसे आज आपल्या भारतात राजपत्र, गव्हर्नमेंट गॅझेट प्रकाशित होते, त्याचप्रमाणे हैदराबादच्या निजामाच्या कारकिर्दीत अधिकृत आदेश, कायदे, जाहीरनामे आणि सरकारी सूचना जाहीर करण्यासाठी हैदराबाद गॅझेट वापरले जायचे. जे इतिहास. हैदराबाद संस्थान हे निजामांच्या आधिपत्याखालील मोठे आणि प्रभावशाली राज्य होते. इथे प्रशासन, कायदा व सुव्यवस्था यांचे लिखित स्वरूप देण्यासाठी 19व्या शतकात गॅझेट सुरू करण्यात आले. या गॅझेटमधून नवे कायदे, जमिनीचे नियम, महसूल वसुली, पोलिसांची नेमणूक, नोकरीच्या जाहिराती आणि जनतेला लागू होणारे निर्णय प्रसिद्ध केले जात. महत्त्व. हैदराबाद गॅझेट हे फक्त सरकारी कागदपत्र नव्हते, तर त्या काळातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय जीवनाचा आरसा होते. आजही जुने गॅझेट्स इतिहासकार, संशोधक आणि कायद्याचे अभ्यासक यांच्यासाठी मौल्यवान माहितीचा खजिना आहेत. उदाहरणार्थ, त्या काळातील शेतकऱ्यांचे हक्क, महसूल धोरण तसेच संस्थानातील विविध सुधारणांची माहिती यातून मिळते. आजच्या काळातील संदर्भ. आज हैदराबाद संस्थान अस्तित्वात नसले तरी त्या काळचा गॅझेट आपल्याला तेव्हाच्या राजकारणाचा आणि समाजरचनेचा अभ्यास करायला मदत करतो. अनेक विद्यापीठे, ग्रंथालये आणि आर्काइव्हमध्ये हे दस्तऐवज जतन करून ठेवले आहेत. म्हणूनच हैदराबाद गॅझेट हे फक्त एक सरकारी कागद नसून आपल्या इतिहासाचा जिवंत पुरावा आहे. पुढच्या वेळी जर तुम्हाला गॅझेटचा उल्लेख ऐकायला मिळाला तर नक्की आठवा की हा आपल्या परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये आपलं मत सांगा आणि आपल्या स्टोरी टॉक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रोचक व्हिडिओत, तोपर्यंत.